ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर झाले पंढरपूरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पंढरपूर येथील अभंगराव कुटुंबावर प्रचंड मोठा असा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एकाच कुटुंबातील चार लोक या ठिकाणी मयत झालेले आहेत. शासनाने ज्या ठेकेदाराला हे टेंडर दिलं होतं त्यानं निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं आज आमच्या गरीब बांधवांचा या ठिकाणी जीव गेलेला आहे, त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. अतिशय गरीब परिस्थितीत असणारे हे कुटुंब रोज काबाड कष्ट करून आपली उपजीविका करत होतं आणि अशा त्याच्या काळाने घाला घातला आहे. मस्तवाल अशा ठेकेदारावर आणि त्याच्या सर्व लोकांवर या ठिकाणी गुन्हे दाखल करावेत. ज्या अधिकाऱ्यांनी त्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या बांधकामाकडे दुर्लक्ष केलं त्या सर्व अधिकाऱ्यांवर या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात यावेत. शासनाने या कुटुंबाला ताबडतोब मदत देण्याची गरज आहे. नुसती घोषणा हवेत विरू नये. शासनाने ताबडतोब यामध्ये लक्ष घालून त्वरित त्या कुटुंबाला मदत करणं गरजेचं आहे, कारण या कुटुंबाचं पोटच हातावर आहे आणि या घरातली सर्व करती माणसं गेलेली आहेत. आज त्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आले आलेली आहे. शासनाने, संबंधित जिल्हाधिकारी साहेबांनी, प्रांत साहेबांनी यामध्ये लक्ष घालून ताबडतोब यांना या ठिकाणी मदत करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माझी प्रमुख मागणी अशी आहे की ज्या ताईचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे त्या आमच्या ताईला शासनाने शासकीय सेवेमध्ये घ्यावे, नव्हे तर या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये त्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या समितीच्या सेवेमध्ये या ताईला ताबडतोब घेण्यात यावं, अशी या ठिकाणी माझी प्रामुख्याने मागणी आहे. ही घटना अतिशय दुर्दैवी झालेली आहे, तरी पण मी एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आज या कुटुंबाला प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी आर्थिक मदत केलेली आहे. त्याचबरोबर ह्या ताईचं या ठिकाणी मी पाच लाख रुपयाची विमा पॉलिसी करून देत आहे, जेणेकरून बाबा पुढं त्या ताईला त्याचा उपयोग होईल. आणि त्याचबरोबर जे दोन छोटी मुलं आहेत यापुढे देखील ह्या कुटुंबाला काय मदत लागली तर निश्चितपणे त्या ठिकाणी मी करणार आहे. परंतु हे सगळं मी करत असताना हे खूप तुटपुंज आहे. शासनाने या ठिकाणी भरीव मदत करणं खूप गरजेचं आहे आणि ते त्यांनी ताबडतोब करावं अशी मी Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी मागणी करतोय. मान्य राजसाहेब ठाकरे यांना देखील या घटनेची मी पूर्ण कल्पना दिलेली आहे. मान्य राजसाहेब ठाकरे ताबडतोब मुख्यमंत्र्यांना बोलून त्या कुटुंबाला कशा पद्धतीची मदत करता येईल तेही करतो असं मान्य राजसाहेबांनी मला या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आता डी व्ही पी मार्ट आपल्या हातात. घर बसल्या किराणा माल खरेदी करा. आपल्या मोबाईलमध्ये आजच डाउनलोड करा गुगल प्ले स्टोअरवरून D V P mart app. Order करा व घरपोच किराणा मिळवा. प्रशासनाला सहकार्य करू, कोरोनाला हद्दपार करू.
आता आपले दुकान असो वा असो शोरूम, छोटा मोठा उद्योगधंदा असो वा असो कोणताही व्यवसाय, हजारो लोकांपर्यंत आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी तसेच वाढदिवसाची अथवा इतर कुठल्याही कार्यक्रमाची, इव्हेंटची जाहिरात करा पंढरपुरातील एका अग्रगण्य वृत्तपत्र असलेल्या पंढरी वार्ताच्या पी व्ही एन News या यूट्यूब चॅनेलवर. आमच्या चॅनेलच्या प्रत्येक बातमीसोबत आपली जाहिरात प्रदर्शित होणार असल्याने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी. अधिक माहितीसाठी संपर्क करा राजकुमार शहापूरकर, संपादक, पंढरी वार्ता, मोबाईल शहाऐंशी डबल शून्य सोळा पंच्याहत्तर चोवीस.